चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, तल्लीन यो पंचरी ग, रूपे माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची विठुराया
H K style, H K style, H K style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी.
अंदाजे चौदाशे भाविक या रे, रेल्वेने प्रवास करत आहे. भुसावळ तालुक्याचे आमदार संजय भाऊ सावकारे काही महत्त्वाच्या कामानिमित्त मुंबई असल्यामुळे ते येऊ शकले नाही.
माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
काय तुझी माया सांगू श्रीरंगा,
हो काय तुझी माया सांगू श्रीरंगा.
संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा.
केली पांडुरंगा, केली पांडुरंगा.
पांडुरंग हरी वासुदेव हरी. आज रक्षाताईंच्या खासदार केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताईंच्या माध्यमातून आज विशेष गाडी पंढरपूर भुसावळ सोडलेली आहे. अंदाजे चौदाशे भाविक या रे, रेल्वेने प्रवास करत आहे. आदरणीय संजय भाऊ भुसावळ तालुक्याचे आमदार संजय भाऊ सावकारे काही महत्त्वाच्या कामानिमित्त मुंबई असल्यामुळे ते येऊ शकले नाही, परंतु सर्व भारतीय जनता पार्टीचे जिल्हा पदाधिकारी, प्रदेश पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे तोलामोलाचे कार्यकर्ते, ज्येष्ठ श्रेष्ठ असे असे सर्व पदाधिकाऱ्यांनी भाविकांना इथं निरोप दिला आहे. सोळा तारखेला आता दुपारी दो दीड वाजता भुसावळ स्टेशनहून गाडी धकलेली आहे. उद्या सकाळी गाडी पोहोचेल सकाळी तीन वाजता. उद्या परत संध्याकाळी रात्री दहा वाजता तीच गाडी भुसावळसाठी पंढरपूरहून रवाना होईल. उद्या एक आषाढी एकादशी निमित्त विविध मंदिरं भुसावळमधील सजलेले आहेत. जुनं राम विठ्ठल मंदिर असो, प्रत्येक कॉलनीमधील प्रत्येक प्रभागामधील मंदिरं सजलेले आहेत. त्या आषाढी एकादशी निमित्ताने विविध कार्यक्रम भाविकांनी आयोजित केले आहे. तरी मी सर्व भाविकांना, सर्व वारकऱ्यांना आणि सर्व भुसावळच्या जनतेला आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देतो.
विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पड्यांची,
ओ अभंगाला जोड टाळची पळ्याची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कवी न यो परकरी ग, तुझी माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी घेतली टिके भरी टिके भरी ग. अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.